HM GHATMATA NEWS.
Fast food आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. आपल्या ऑर्डरनुसार घरगुती चटणी तयार करून मिळेल. भारतात सर्वत्र स्थायिक असलेल्या गलाई बांधवांच्या पसंतीला उतरलेली दर्जेदार स्वादिष्ट चटणी हे आमचे वैशिष्ट्य. अभ्यासू ग्राहक, चोखंदळ गृहिणी, दर्दी खवय्यांच्या पसंतीला उतरलेले मसाले, चटणी, ग्रेव्ही आणि ड्रायफ्रुट्स यासाठी विटे शहरातील अग्रगण्य ठिकाण ओम श्री गुरु माऊली मसाले अँड प्रोडक्ट्स, साळशिंगे रोड, विटा. संपर्क 8554848714 आणि 9595028934.
ताकारी योजनेचे पाणी येरळा नदीपात्रामध्ये सोडण्याची ग्वाही. ताकारी योजनेचे पाणी येरळा नदीपात्रामध्ये सोडण्याची कार्यवाही सुरू झाली असून येत्या 5 ते 6 दिवसांमध्ये हे पाणी येरळा नदीमध्ये दाखल होईल, अशी लेखी ग्वाही ताकारी उपसा सिंचन व्यवस्थापनाचे उपविभागीय अभियंता नरवडे यांनी दिल्यानंतर निमणी येथील रस्ता रोको आंदोलन पाठीमागे घेण्यात आले. निमणी स्टँड चौकात येरळाकाठच्या निमणी, तुरची, राजापूर, ढवळी, नागाव, नेहरूनगर, शिरगाव, बेंद्री, लांडघोल, तासगाव येथील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन रस्ता रोको आंदोलन केले. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे अधिकारी, सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी व पोलीस उपनिरीक्षक दीपक भांडवलकर यांच्यामध्ये चर्चा होऊन जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेले लेखी पत्र उपस्थित सरपंच श्री विकास डावरे, सौ रेखा रवींद्र पाटील, मेघा मलमे, उपसरपंच राजेंद्र घोडके, रावसाहेब कोळी, सदाशिव खरात, माजी सरपंच ओंकार पाटील यांनी स्वीकारले. आंदोलनाचे नेतृत्व जिल्हा परिषद सदस्य संजयदादा पाटील व निमणीचे माजी उपसरपंच RD Patil यांनी केले.
यावेळी गणेश पाटील राजापूर, गणेश पाटील तुरची, पुरण मलमे नागाव, दुकाने सर शिरगाव आदींनी मनोगत व्यक्त केले. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ ताकारी योजनेचे उपविभागीय अभियंता नरवाडे, शाखा अभियंता नीलम शिंदे, निकिता पाटील यांनी सत्यस्थितीची माहिती दिली. आरफाळ योजनेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून पाण्याचा वेग वाढवण्यासंदर्भात आणखी काय उपाययोजना करता येतील त्या करण्यात येतील अशी ग्वाही दिली. सुमारे एक तास हे आंदोलन सुरू होते. वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. अत्यावश्यक सेवा वगळण्यात आली होती. तासगावचे पोलीस उपनिरीक्षक भांडवलकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी निमणीचे पोलीस पाटील सतीश अशोक पाटील, अशोकदादा पाटील, अण्णासाहेब चौगुले, विलास कदम, ज्ञानेश्वर माऊली पाटील, आबासाहेब तांदळे, तानाजी पाटील, राजगोंडा पाटील, बाळासाहेब पाटील, शिवाजी राजमाने, खंडू चौगुले, किरण पाटील, सुधीर पाटील, विजय पाटील, दिलीप लुगडे, पंडित राजमाने, संतोष आडके, बंडू पाटील, उदय पाटील, नवनाथ पाटील, दीपक पाटील, अधिक पाटील चाचा, अजित शेख, याकूब पाकजादे, विकास गावडे, आयुब शेख, हनुमंत हजारे, राजेसो शेख, संदीप पाटील, संतोष पाटील, गणेश पाटील, संतोष ढेंबे, प्रदीप तांदळे, साहिल शेंडगे, सागर तांदळे, अमित पाटील, धर्मराज तांदळे, ओंकार पाटील, गोविंद पाटील, संभाजी चव्हाण, विजय चव्हाण, अक्षय जाधव, रोहित बोबडे, अनिकेत बकरे, दिग्विजय तेली, आदित्य पाटील, संकेत पाटील, धनाजी चव्हाण, पवन बुर्ले, संदीप पाटील, रोहित शिंदे, प्रवीण जाधव आदींनी सहभाग घेतला होता.
पाणी फोडते तो विषय संपणार आहे. आणि इकडलं जे पाणी वड्यातून तुम्ही सोडलं की लोकांची नाही ती भानगड त्या सगळ्या कॅनलमधलं कोण रात्री राखत बसत नाही, त्यामुळे पाणी उचललं जातंय, पाण्याचा फ्लो कमी होतोय, त्यामुळे पाणी येत नाही खाली. त्यामुळे हे जर तुम्ही केलं आजच्या आज तर तुम्हाला कुठलाही त्रास नाही आणि पाणी लवकर. आणि आम्ही असं म्हणत नाही त्यांचं पाणी आपण घेतो, तुम्ही त्या सोडा, चालू करा सोडायला आणि ते पाणी खाली सोडा.
दुसरा मुद्दा महत्वाचा, हा बंधारा कोणाकडे, तुमच्याकडे आहे का?
इथली गरज भागवून मग मागच्या लोकांचं करायचं आहे. सद्यस्थितीत सुद्धा तिथं लोकांना तेच सांगितलंय की आता तुम्हाला कुणाला पाणी नाही, परतीच्या वेळी प्रत्येकाला प्रत्येक गरज भागवली जाईल. पण आता पाणी डायरेक्ट इथं आणलं जाणार आहे. इथून या सगळ्या गोष्टी क्लिअर केल्यानंतर मग पुढे आणि मागं केलं जाईल.
सर, दुसरी शंका झाली आमच्याकडे की आता हे पाणी ताकारीत येणार आहे, बोरगाव एस्केप मधून मॅडमने सांगितल्याप्रमाणे बंधारे भरत भरत येण्याच्या पात्रात येणार आहे. असं काय योजना करता येईल? आरफळचं जे एस्केप आहे बोरगावच्या तलावाच्या वरचं जे स्टेप आहे.
गेला, फेब्रुवारी गेला, मार्च गेला, एप्रिल गेला, मे सुद्धा अर्धा गेला, पाणी कधी येणार आहे? त्यांचं एकच उत्तर, पाणी 2 ते 3 दिवसात येणार आहे. जानेवारीपासून त्यांना सांगितलं, आमच्या तुरची गावात संडासला सुद्धा जायला पाणी नाही, तर ते म्हणले असं असतील तेव्हा. त्यांना म्हणजे तुम्हाला बघायचं तर व्हिडिओ काढतो. त्यांच्याकडे मला उत्तर आले की बघू तुम्ही कसा व्हिडिओ काढतो, म्हणून व्हिडिओ काढला तो. हे वास्तविक सत्य आहे की एका गावचा सरपंच म्हणून शासनाच्या योजना सरपंचाने राबवायच्या असतात. त्या मागणीसाठी येरळाकाठचे सर्व शेतकरी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आपले नेते सन्माननीय संजयदादा पाटील आणि सन्माननीय आयडियाप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रस्ता रोको करतोय. संयमाची पण एक लिमिट असते, गांधीगिरीची पण एक लिमिट असते. या दिवशी आमच्या शेतकरी प्रदीप तांबे त्यांनी 2 दिवसापूर्वी त्यांची शेवग्याची बाग सोडून टाकली पाणी नाही म्हणून. किरण खरात असतील त्यांचं तर मकाचं पीक पूर्ण आहे. या सगळ्या गोष्टी अधिकाऱ्यांच्या कानावर असल्या. इथनं 10 किलोमीटर बांबूला पाणी आहे, वंजावाड्याच्या खाली गेलं तर तिकडे पाणी आहे. त्याशिवाय इथून उठायचंच नाही. पाणी एवढं पाणी काय लईत लई राजापूरपर्यंत येईल, लईत लई तुरचीपर्यंत येईल, म्हणजे आम्ही उड्या मारावा असं काय नाही. आजची पण लोक माणसं जायची. पाणी मुंबईच्या खाली गेल्याशिवाय आज इथून उठायचंच नाही. आम्ही घरादारावर तुळशीपत्र ठेवूनच काम करतोय. एखादा गुन्हा नोंद झाला, आज जरी टाकलं, आम्ही पोलीस प्रशासनाला सहकार्य करणारच आहे. आज जरी टाकलं तरी काय फरक पडणार नाही. लोकांची फोन यायची वाचतील, आम्हाला त्यांना उत्तर द्यायचं तरी वाचेल. उलट एक वेळ आम्हाला आज जरी टाकलं तरी चालेल, पण पाणी निम्मीपासून खाली गेल्याशिवाय आम्ही काय उठणार नाही इथनं. थांबतो, धन्यवाद.
तसं पाण्यासाठी तडफडायला लागले, ती वेळ आल्यावर उघडवून मरतील तिथं, पण पाणी मारून मारणार.
महाराज काय काम
वेळ आल्यावर तसंच होणार.
महाराज काय काम आहे?
HM GHATMATA NEWS.